महत्त्वाची बातमी पहा Marshal Media News वर. लोणंद शिरवळ चौकातील पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठा अपघात टळला असून लोणंद शहरातील वाहतूक पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. लोणंद शहरातील एस टी बस स्थानकासमोर पुणे सातारा महामार्गावर असलेल्या शिरवळ चौकात एका मालवाहतूक ट्रकने फोर व्हीलरला घासल्यामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. चौक सतत गजबजलेला असल्याने मोठा अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली होती. परंतु सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली शिरवळ चौकात तैनात असलेल्या ट्रॅफिक पोलिसांनी तत्काळ परिस्थितीचे गांभीर्य ओळखले. तातडीने घटनास्थळी धाव घेत दोन्ही वाहनांना सुरक्षितपणे बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यात आली. योग्य वेळी योग्य निर्णय घेत मालवाहतूक ट्रक व फोर व्हीलर यांना वेगळे करण्यात पोलिसांना अखेर यश आले आणि संभाव्य अनर्थ टळला. काही मिनिटांतच रस्ता पुन्हा वाहतूक योग्य करण्यात आला. शिरवळ चौकातील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी तसेच अपघात टाळण्यासाठी पोनी सुशील भोसले यांच्या आदेशानुसार ट्रॅफिक पोलिसांचे प्रमाण वाढवण्यात आले आहे. याचा सकारात्मक परिणाम आता प्रत्यक्षात दिसून येत असून पोलिसांच्या दक्ष भूमिकेमुळे आज मोठी दुर्घटना टळल्याची भावना नागरिकांतून व्यक्त होत आहे. लोणंद शहर तसेच परिसरातील नागरिकांकडून लोणंद ट्रॅफिक पोलिसांचे सर्वत्र अभिनंदन केले जात असून वाहतूक पोलिसांच्या या तत्पर व दक्ष कामगिरीचे कौतुक केले जात आहे. आपण पाहतात महाराष्ट्राची बातमी Marshal Media News, Pune.